ओम. हा, तर मराठी विषयाचं कसं, हां
आता मराठीचा पेपर लिहिला की सगळ्यात जास्त मार्क स्वमतामध्ये जातात, कारण ते मार्क देत नाही. तर तुमच्या म्हणण्यानुसार कशा प्रकारे स्वमते लिहावी की जेणेकरून 2 पैकी 2 मार्क मिळतील?
बरोबर बरोबर, हां, व्हेरी गुड व्हेरी गुड, चांगला प्रश्न. आता स्वमत कशा प्रकारे आपण लिहिलं पाहिजे जेणेकरून आपल्याला 2 पैकी 2 मार्क मिळतील. आता आपण एक उदाहरणार्थ आपण एका स्वमताकडे जाऊयात. मी जरा एकाच मिनिटात मी मराठीचा जरा एक आपला धडा काढतो, म्हणजे मराठीचा एक पॅसेज काढतो, जेणेकरून आपल्याला प्रत्यक्षामध्ये आपण जरा बघूयात की बाबा नेमकं स्वमत कसं लिहायचं. ठीक आहे, तर त्यासाठी मी आता जरा स्क्रीन शेअर करतो. माझ्याकडे स्क्रीन जरा थोडीशी शेअर करतो, जर दिसली तुम्हाला तर चांगलं बघा. या ठिकाणी स्क्रीन शेअर करतो. आता याच्यावरती आपण एक घेऊ चला एक मुद्दा. आता याच्यामध्ये बघा, इथं समजा प्रश्न जाहिरात लेखन आलं, व्याकरण आलं, पाठीत उतार्यावरचा प्रश्न, याच्यावरती आपल्याला स्वमत असतं. आता इथं आपण जरा थोडंसं पुढे जाऊयात, एक मिनटं जरा, हां हां बघा, आता इथं तुम्हाला एक पाठीत उतारा दिसेल. आता एक मिनटं, आता इथं बघा, इथं पठीत उतारा आहे, महर्षी कर्वे यांचा धडा आहे, तुम्हाला माहिती आहे धडा. आता या धड्यामध्ये स्वमत एक विचारले, काय विचारलं बाबा, स्त्रियांनी शिकणे अत्यंत गरजेचे आहे, या विधानाबद्दल तुमचे विचार लिहा. बरं का, हा प्रश्न आहे स्वमत. आता इथं हे जे मत आहे ते तुमच्या मनाने लिहायचं. आता विषय स्त्रियांनी, हा हा असे म्हणजे याचं उत्तर कसं लिहायचं ते सांगतोय तुम्हाला.
आशय लिहायचं सर. आशय लिहायचा.
स्त्रियांनी शिकणं अत्यंत गरजेचे आहे. इथं काय लिहिलं पाहिजे, याच्याबद्दल तुमचं मत. बघा, मग आता आपण आपलं मत कसं लिहू शकतो बघा, 4 ते 5 ते 6 वाक्यामध्ये लिहा. 3 प्रश्न आहेत, 3 गुण आहे ना, मग 6 वाक्यामध्ये लिहा, जेणेकरून तुम्हाला 3 मार्क पडतील. प्रत्येक बरोबर वाक्याला अर्धा मार्क. मग तुम्ही काय लिहाल की आपल्या समाजामध्ये, किंवा असं लिहा बाबा, असं म्हटलं जातं की एक पुरुष शिकला की त्या स्वतःचा विकास होतो, परंतु एक स्त्री शिकली की संपूर्ण कुटुंब सुधारतं किंवा संपूर्ण कुटुंब शिकतं. हे एक वाक्य तयार झालं बघा, म्हणजे किती चांगलं वाक्य. अशी इफेक्टिव्ह वाक्य तुम्ही वापरा की एक पुरुष शिकला की तो स्वतःच शिकतो, परंतु एक स्त्री शिकली की संपूर्ण कुटुंब शिकतं, असं म्हटलं जातं. म्हणजे इथं तुमचं एक वाक्य झालं, याला चांगले एक मार्क मिळतील. अशा प्रकारे वाक्य तुम्ही रचना तुम्ही करू शकता. आणि दुसरा मुद्दा, आपल्या समाजामध्ये 50% ही स्त्रियांची संख्या आहे, त्याच्यामुळे जर स्त्री नाही शिकली तर 50% समाज जो आहे तो मागे राहू शकतो. त्यामुळे स्त्रियांनी शिकणं खूप गरजेचं आहे. ज्याप्रमाणे पुरुष शिकून आपल्या पायावरती उभे राहतात, त्याप्रमाणे या 21व्या शतकामध्ये स्त्रियांनी शिकून सुद्धा स्वतःच्या पायावर उभं राहणं गरजेचं आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला तुमचं मत लिहायचं आहे, तुम्हाला तुमच्या भाषेमध्ये लिहायचं आहे. याच्यावरती बघा, या प्रत्येक वाक्यावरती विचार करा आणि थोडासा विचार करा, डोळे बंद करा आणि थोडासा विचार करून काही वाक्य तयार करा. ओके, तुम्हाला याचं उत्तर मिळेल. 5 ते 6 वाक्यामध्ये उत्तर लिहिण्याचा प्रयत्न करा. ओके, जसं